पप्पा, तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अजून येईल ना आपल्या आणि तुला बी हार्दिक हार्दिक शुभेच्छा, आशीर्वाद तुला.
सोनं. बरं बरं, मला आशीर्वाद द्या. आज काय यायला दिवसभर टाइम नव्हता, पण स्पेशल म्हणलं तुमचा आशीर्वाद घ्यावा म्हणून आता रात्रीच आले मी, साडेसात वाजले तरी.
हा
म्हणलं पप्पाचा आज दसरा असतोय, दर्शन घ्यावा.
दर्शन घ्यावा आणि पोळ्या बी झोडावात आणि जावात, हे हिच्या मागचा उद्देश आहे हिला.
तसा पोळ्याचा काही हिशोब नव्हता वय माझा.
पोळ्या
मी म्हणलं फक्त पप्पा आता ते
मग जा ना, झालंय तर चल मग.
नाही नाही,
मम्माच राहिले ना, ती मध्ये काय करते, तिचं दर्शन घ्यायचं राहिले.
मग त्यांचं बी घे दर्शन.
चला ना. हं.
हा, जेवून जा ना.
हं, आता माझ्याकडे एकच सोनं आहे.
त्यांच्या दोघांची अटकल झाली. बापाने हळूच फोन केला लेकीला, बाई आताच येऊ नको, तिचं रानातलं काम चालू आहे.
हं.
आणि काय बाई हे दम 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 दम, माझं ऐक आधी.
हं.
ते काय असतंय सांग का तुला,
हं.
ते लेक आणि जावाई नारायण आणि लक्ष्मीचा जोडा असतो आणि त्यांचं पाया पडून घेऊन असतं.
हं. हं.
मला तेच नका नका नका, लक्ष्मी असती, लेकीचं जावायचं पाया पडून घेऊन सोनं दी आणि आता आपण हाताने असत.
लेकीचं असतंय, जावायचं नसतंय. हा, घ्या.
अगं पाया पडू दे.
आव नारायण लक्ष्मी असते तर जावाई लेक.
येडीच का काय तो जावायने आणि लेकीने पाया पडणं आणि त्यांना आशीर्वाद देणं हे महत्वाचं आहे.
हा माझा असं बी जावयाचं आणि लेकीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागच असतो.
काय बोलते?
जावयाचं लेकीचं कधीच पाया पडून घेऊ नाही.
नाही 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 नाही
आपण लग्नामध्ये काय करतो, त्यांची पूजा करतो ना नारायण आणि लक्ष्मी म्हणून, आणि त्यांचा आपल्या पुन्हा पाया पडून घेत नसते.
ते हा आणि मग ते
ते कुणाला विचारा बहानून बहिणींनो, तुम्ही काय करा कमेंट मध्ये सांगा, ते खरंय माझंच खरंय, पाया पडून घेऊ नाही.
नाही नाही लग्न लागलं, तो ऐकून घे. लग्न लागलं की नवरा नवरी कोणाचे पाय पडायचे?
ते देव असते तर लग्नामध्ये ते सगळ्याच्या पडून द्या, आपण पाया पडून घेऊच नाही.
सगळ्याच पडते, पुन्हा आपले पाय पडायचे. मग असं
नारायण लक्ष्मीचा
बरं
कसं म्हणते?
जोडा असतो.
जाऊ द्या, खा खाऊ पुरतं घालायचं म्हण ना.
अगं जर सोनं नसलं सोनं दे तिला, लेकीला दे, जावायला दे.
जावाई अव ते सोनं द्यायचं झालं पण त्यांचं पाया पडून घेऊ नाही.
बरं आता तुमचं मग नाही,
धरा जावाई तुम्हाला.
काय कोण म्हणतंय?
मग ना मग नाही का ठरलं?
काय
म्हणजे मग काय करू, पडू का नको पडू?
पड बिंदास
नाही पाया पड, नाही पडायचं, नाही पडायचं लेकरू, नाही
आता ती
उभा राहा.
पडायचं, नाही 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 जम.
नाही म्हणते, तुम्ही हो म्हणतात. आता नेमकं करू तर मी काय करू?
आता थांब दिदूबाई.
ए एक काम कर, तू काय कर, पाया नको पडू, तू जेवण करून जा.
हो नाही पाया पडलं तरी जीवन गेलं की आई बापाचं पोट भरलं, बापाचं नाही पडलं तरी माईचं पोट
नाही जेवायचं आहेच. ए जेवायचं मी लावलं तिला करायला.
नाही, मी पायाच पडण्यासाठी आले होते.
भरलं.
जेवणाचं माझं तसं काही नव्हतं.
मग जाऊन दे, मग चल मग.
हा तिला जेवणाचा भेद नव्हता. आईबाबाच्या पाया पडणं हे जरुरी होतं
हा, म्हणून मी
पण
आणि हे महत्वाचं आहे.
रात्री आठ रात्री आठ वाजता
बापात आणि आईत किती फरक आहे. पाया पडलं जेवणाचं महत्व नाही. माझं असं म्हणणं आहे, माझं लेकरू नका का पाया पडाना, जीवन गेलं पोट भरलं.
तसं नसतं ते. ती आली लेख कशामुळे आली?
बापामध्ये आणि आईमध्ये बघा किती फरक आहे.
ते जेवणामुळे आली.
नाही आले मी जेवणामुळं, पाया पडण्यामुळं.
फक्त आपल्या आईबाबाच्या पाया पडण्यामुळे आली.
मला नाही बी माझ्या नाही बी
हा,
मग हे लक्षात ठेवून तुझ्या बे
पाया पडली, माझं लेकरू जेवलं मला त्याच्यातच स्वर्ग नजर पडला.
आम्ही असं बी गोड खात नाहीत ना
काय बघतीन काय
पाया नाही पडलं तरी
डायरी मुळं.
बोलतीन?
जमत आणि पाया पडून घेऊ बी नाही त्यांचं.
नाही नाही हे चूक आहे तुझं.
अरे बसा मग.
पाया पडू दे, आशीर्वाद दे, पैसे देऊ नको.
माझा भरपूर दो माझा दोन्ही हाताने आशीर्वाद आहे.
तुझ्या पैसे पैसे हे पैसे नसते ते.
तुम्ही बसा बाहेर. माझा दोन्ही हाताने त्यांच्या मागे आशीर्वाद आहे. तुम्ही काय सांगता
ए बरं चल बरं पटकन.
काय असला
आशीर्वाद देईन आशीर्वाद देईन.
बर आता
आशीर्वाद असतो काय?
इथं बसतो आम्ही बाहेर जेवाय.
माझ्या आशीर्वादाशिवाय माझ्या लेकराचं चांगलं झालंय का? तुम्ही काय लागला सांगायला?
हम्म. चला चला मग ताट बिट जेवून जातो.
इथं बसतो आम्ही, चला चला.
काय असं
तुझ्या जेवणातच
काय बोलतीन काय करते
नका का पाया पडा ना, जेवण करून गेले पोट भरलं माझं.
तिच्या जेवणातच आशीर्वाद आहे हो पप्पा. आता तिच्या यमी यमी
माझा बाबा गे सगळेच.
आणि पाय पडण्या.
हातात चला.